हा ना आणि कशा बाई काकींना बोलवायचं आहे काय?
काकू.
हा काकू त्यांना बोलवायचं आहे का?
हा
बस तुम्ही, तुम्हाला बसायला काय आणले का नाही? आईला खुर्ची कोणी घर सारवा नेली का काय जाय? ए काकू या या.
ए काय रे सध्या, काय करत आहेस
कोण
तू?
हे काय वड्यात आहे?
ए मूर्ख, नीट विचारलं आहे, नीट प्रश्नाचं उत्तर दे.
काय झालं? आव आपलं हे काय वाड्यात आहे? आला वाड्यातच म्हणलोय, याला गारव्यान मारायचं आहे. वाड्यात आहे वाड्यात.
अरे कुणाची चेष्टा करायची कुणाची नाही एवढं सुद्धा तुला समजत नाही का?
अहो काकी, तुमची चेष्टा करीन का मी? तुमच्या अन्नावरती माझी लेकरं बाळ पोचते ती. आबाने बोलवले तुम्हाला.
म्हणजे धनीने बोलवलं आहे, काय काम आहे?
हा काय त्यांना ध्यान झालंय कोणाला ठाऊक
ए मूर्ख, कशाचं रे?
नाही. तुम्हाला काय तर सांगायचं वाटतं तुम्हाला बहुतेक. मला काय आता तुम्हाला एवढं कळत नाही काकी.
काय रे, काय झालं?
ऊन पडायला लागले, काय तर ध्यानात आलं असेल.
ए
म्हणजे तुम्हाला काय तर सांगायचं त्यांच्या ध्यानात आलं असेल.
अरे मग तसं म्हण ना.
मग जाऊन सांगू का त्यांना?
हा सांग. हो धनींकडे जा आणि त्यांना सांग की काकू आले आहेत, बाहेर बसले आहेत, आत येऊ का असे विचारत आहेत.
हा हा. अरे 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 अरे, ही लय मोठा गोळ झालाय. थांबा तुम्ही थांबा. ए आबड्या, आबा आबा,
काय म्हणालास?
काकी आल्या त्या.
हा बाहेर बसल्या.
अरे पण बाहेर बसल्या तो.
मग लगा कशाला बोलवायचं
ए तसं नव्हे आबा, हे बघा काकी आल्यात पण दरवाजाच्या बाहेर बसल्या. तुमच्या कामाला घोटाळा होत नाही.
बाहेर? अरे आतमध्ये लावून दे तिला.
हा हा.
काय रे सध्या, दिलास का निरोप?
आणि तुम्ही मला कुठे दिलाय?
अरे मूर्ख, अरे धनींना सांगितलंस का मी आले आहे ते?
हा हा हा, ते सांगितलं की तुम्ही आता म्हणला की निरोध दिला का म्हणून.
ठीक आहे सर, बाजूला तू.
तुम्ही आत पळत जाताय काय?
ए
हा दमन जावं नाही तर
अरे साईडला उभा राहा.
काय तो काय मला म्हणला, मला म्हणताय काय?
धनी, ओ धनी,
मला म्हणताय का कोणाला?
वा.
अहो बोलवलं
आबा त्याला म्हणायचं जोडा.
ए चंद्या, लगा जोडा कसा काय दिसतोय?
हा जोडा बाकी जोडा आहे बरं का. समाधान वाटतं मला तुमच्याकडे बघितल्यावर.
हो ना?
हा ह्याला म्हणायचं जोडा.
कसा रे?
खंडेराजुरीच्या हॉर्लानं घडवल्यावाने.
ए
लगा कसा काय दिसतो हा जोडा?
हा हा हा, असं म्हणायचं होतं काय? आपला आई साहेब
आई साहेब
सीतामाता,
अरे वा,
तुम्ही प्रभू रामचंद्र
मी म्हणजे प्रभू रामचंद्र.
आणि मी
तू कोण?
राजा रावण.
रावण.
काय झालं?
नेतोस का पळवून शेतीला?
काय मला एकट्याला उचलते होय?
हो बाजूला.
अहो हे मी रावण कधी बघितलं नाही असं म्हणणार हो तुम्ही.
हा हो बाजूला.
ह्या सुताला उचलून घ्या, डरगळून मारा.
ए सन्या, अरे एवढा असताना तुला हे घेऊन आलेले.
काय हो?
अरे एवढा असताना हे तुला घरी घेऊन आलेले.
हो हो,
अगे
लहानाचं मोठं तुला आम्ही केलं आहे.
सांगू ना,
मला घरी आणलं तेव्हा मी किती एवढा एवढा होतो,
अगे एवढा एवढा होता, नुसता वांढरासारखा दिसायचा.
एवढाच घेऊ. किती आबा बघा
कचरा कुंडीत फेकून दिला होता.
आबा, उभे
या सुभानराव पाटलानं उचलला आणि एवढाचा एवढा केला का, एवढाच होता, नुसता वांढरासारखा दिसायचा.
उभे एवढा एवढा होतो, एवढाच होतो मी. आणि तुम्ही उचलला. आता काय उचलते हो, येडाय काय? आता उचलीन का म्हणतोय मी? जाऊ द्या, बोला हो का आता, होऊ द्या दमान उगच काय. आता काय अडचण आहे का? दार लावून जाऊ का मी?
जरा बाजूला सर.
काकी तुमच्या आवरून मी आंघोळीला पाणी ठेवतो.
ए मूर्ख, अरे अरे महत्वाचं बोलायचं आहे आम्हाला.
काय झालं? बोलणं झाल्यावर या की, चालते तसं काय नाही. बरं का आबा?
हा
उद्या दमान.
अरे जाय ना,
आता ऊन खाली व्हायला लागले म्हणून
सांगू ना.
अहो बोला ना.
चिलेबाळ आलंय म्हणा.
मला समजलं विलायतीहून आपला अशोक घरी आलाय.
अहो धनी, तो काल रात्रीचा आला आहे. आले आले विचारत होता की बाबा कुठे आहेत, पण बाबाचा ठाम पत्ता आहे का घरात? बघावं तेव्हा तालुक्याला जाता काही ना काही कामित्त निमित्त. अहो घरात बायको आहे, मुलगा आहे, एवढा मोठा वाडा आपला, एवढा मोठा परपंच पाहिला तर एकुलता एक मुलगा आपल्याला कशाला हवा आहे हे आपल्याला सगळं काही.
अगं मला सर्व समजते, पण आता इलेक्शन आहे. पंचायत समितीच्या इलेक्शनला मी स्वतः उभा आहे, त्यामुळे मला जरा इकडे तिकडे फिरावं लागतं.
अहो धनी, 25 वर्ष होऊन गेले आपल्या लग्नाला, पण आजपर्यंत तुम्ही मला म्हणावा असा वेळ काही दिला नाही.
हा
अहो बघल तेव्हा तुमची कामं कामं कामं, कंटाळा आला आहे मला या सगळ्याचा.
अगं एवढं इलेक्शन झालं ना, वेळच वेळ, फक्त तू आणि मी.
अहो धनी, माझ्याही काही सुद्धा अपेक्षा असतील ना तुमच्याकडून. अहो एखादा दिवस प्रेमाने शेजारी बसून बोलायचं, तुला काय हवं आहे काय नको. अहो प्रेमाने दोन शब्द साधे माझ्याशी बोलत नाही.
जगू ना, तुला काय कमी पडले सांग मला. या सभानराव पाटला करून तुला काय कमी पडले?
अहो धनी, नखापासून डोक्याच्या केसापर्यंत डाग दागिन्यांनी तुम्ही मला मडवले आहे, हे खरं आहे.
हो,
पण मला ते काही सुद्धा नको. मला फक्त तुमच्याकडनं प्रेम हवं आहे.
प्रेम पण ठीक आहे. अशोक कुठे आहे?
आहे ना, मी बोलवून घेते, तुम्ही बसा. अशोक, ए बाळा अशोक,
अशा कायम बाहेर असते.
सध्या अशोकला हाक मारून घे रे.
हा आशा
ए मूर्ख,
आशा, आशा,
कोणत्या अशोकला म्हणताय तुम्ही?
तू कोणाला म्हणतो?
तुम्हाला होय व्हॅन लाग महाराज.
हा,
अरे मूर्ख, तोच माझा मुलगा आहे अशोक.
बोंबला मी म्हणतोय माझ्या पोराला बोलवायचं आहे जणू.
तुझ्या पोराचं काय इथे काम आहे?
हा माझ्या पोराचं नाव आशाच आहे.
लगीन केव्हा झालं तुझं?
कुणाचं विचारा की काकी होत्या की लग्नात माझ्या?
तुझं का त्याला काय विचारायचं? काय सांगतोस?
उभ्याने केल्या.
अरे अशोक, त्यांचं काही लग्न वगैरे झालेलं नाही.
हा
हा तर मी
रकमा संघ त्याचं चालू आहे, सगळं मला ठाऊक आहे.
होय.
काकी हो का, हे असलं काय तर आबांना खरं सांगा ना. अशोक पाटलाच नाही उगं नाही तर काहीतरी सांगू नका.
सर माग तू.
रकमा संघ काय चालू आहे म्हणतायचा? तुमचं सांगू का? आबा संग लपड आहे म्हणून सांगू?
ए मूर्ख, आमचं लग्न झालं आहे.
अरे गाढवा, ती माझी आई आहे, ते माझे वडील आहेत.
आय म्हणजे मम्मी
अरे ते एकच झालं.
होय. मला काय म्हणायचं आहे, तुमची मम्मी आहे होय?
मग
ह्यांचा कितवा नंबर? त्याचं नाव
इकडे इकडे इकडे. अरे आई आणि मम्मी एकच होते.
मग तेच की. आणि हे तुमचे वडील असतील दोघं बघी थोरलं कोण म्हणला?
हा हा, आता तुला या हाताने मारलं पाहिजे.
बघा तुमचं
कशासाठी बोलवलंस?
अरे अशोक, बाबा आले आहेत, जाऊन त्यांची गाठ घे.
ठीक आहे, ठीक आहे,
आतल्या खोलीत बसले आहेत.
त्यांना गाठ द्या.
अशोक कसा आहेस?
ठीक आहे. शिक्षण वगैरे माझं संपूर्ण पूर्ण झालेलं आहे.
शिक्षण बस झालं, आता शिक्षण करायची गरज नाही आणि शिक्षण करूच नकोस.
काय सांगता?
अशोक,
हा
आता आम्ही वयोवृद्ध झालोय, म्हणजे आमचं वय झालेच.
हो,
आता पिकलेलं पान कधी ना कधी गळणार आहेच.
हे असं काय तर बोलू नका बाबा.
पान पान पिकले हो, पण देठाला लय घट.
का रे?
बाजूला हो.
तसं पान पडायला नाही, दगड आणून पाडता काय? तसं पान पडायचं.
हा हा
तेव्हा अशोक, हा सावकारकीचा धंदा माझ्या पश्चात तू करायचा.
हो आहे ना.
अहो धनी, तुम्ही करत आहात तेवढे बाद झालं. माझ्या मुलाला काहीही शिकवू नका.
देव खाऊ द्यायचा नाही तुम्हाला.
तुला त्यातलं काही समजणार नाही. बाबा कुठेतरी नोकरी हा करणार, शिक्षण झाल्यानंतर गुलामी करायची नाही, मालक व्हायचं मालक.
आबा बघा बरं, मालक झालं का नाही तुमचं?
काम धंदा करायचा नाही. माझ्या पश्चात त्यानं हा सावकारकीचा धंदा चालवायचा.
अहो धनी, तुम्ही गरीब जनतेला लुबडून त्यांचा कष्टाचा पैसा घेऊन एवढ्या झालेला आहात. अहो काय उपयोग आहे याचा? अहो माणसं माग माग काय बोलत आहेत हे तुम्हाला ठाऊक आहे का? मला ऐकवत नाही.
अरे काय का बोलेना, माझ्यापाशी पैशासाठी येतात, त्यांची अडचण दूर झाली की मी पैशाला गेलो की ते असे म्हणतात. ते जाऊन दे
अहो त्यांची हडकाळ हे तुम्हाला लागत आहे हे मला बघवत नाही, आणि तेच माझ्या मुलाच्या नशिबात यावं हे मी बघू शकत नाही.
अशोक.
बघा हे काकींचं असं आडगं गाणं आहे बघा. काय त्याच्या मारे देवाला द्यायला आणि बुळ गेलं उसात.
अरे कुठल्या जन्मातला आहेस तू?
काय झालं?
ही कुठल्या म्हणी काढ
हा ते म्हण काय? अहो आता आबांनी म्हणतात तुम्ही काय कर्ज म्हणजे तुमच्या सावकारी धंदा करा.
हा
अहो आबांनी किती पैसे वाटले, किती जणांचं बुडवलं.
बुडावलं.
नव तुमचं पैसे
हा सांगू ना, तू फक्त चुली पुढचं बघायचं, इकडं बाकीकडे लक्ष घालायचं नाही.
चुलन मूल बस.
अहो धनी,
बाप पण लेक आम्ही दोघं बघून घेईन.
जसा अशोक तुमचा मुलगा आहे तसा माझा सुद्धा आहे. त्याचं चांगलं वाईट मला सुद्धा कळतं. अहो मी त्याला 9 महिने माझ्या पोटात वागवलं आहे.
कळत जाऊ दे, ते आमचं आम्ही बघीन. तू फक्त वाड्याच्या आतलं बघायचं, बाहेर लक्ष घालायचं नाही.
ठीक आहे, जसं तुम्ही म्हणाल तसं.
अहो तुम्ही म्हणताय 9 महिने 9 दिवस वाढवले, ते काय 7 महिन्याचं आहे तुम्ही?
अशोक,
हा
बाबा, आज माझा वाढदिवस आहे आणि माझ्या मित्रमंडळी त्यांनी आग्रह केलेला आहे की मी पार्टी दिली पाहिजे.
हा
हे कशा
अगं सांगू ना, आज अशोकचा वाढदिवस आहे, मला तू सांगितलं नाही.
अहो मी सांगणारच होते, पण तुमच्या घरात पाय टिकतील तर खरं ना?
हा हे खरं.
हा हे करा.
अग माझ्या अशोकचा वाढदिवस या पंचक्रोशीत गाजला पाहिजे, म्हणजे ध्यानात राहिला पाहिजे असा वाढदिवस करायचा.
अहो धनी, तुम्ही काही सुद्धा काळजी करू नका. वाढदिवसाचं सगळं व्यवस्थित केलेलं आहे.
हा
गावोगावी आमंत्रण दिलेलं आहे, सगळ्यांना जेवणाला बोलवलेलं आहे.
वा
तुम्ही काही सुद्धा काळजी करू नका.
वा.
वाढदिवस आज
अशोक,
हा मग
साहेबांचा वाढदिवस आहे का?
अरे तुझा वाढदिवस आहे, मग तुला माझ्याकडून काय गिफ्ट हवंय?
हा, मला आज रोख 3 लाख रुपये पाहिजे.
वाढदिवस. अहो बघा परिस्थितीची जाण असावी.
3 लाख रुपये.
3 लाख
हा मग अरे पार्टी द्यायची, मित्रमंडळी.
आबा. होय आबा, अशोक साहेब 3 लाख रुपये मागायला लागल्यात.
हा
3 लाख म्हणजे 500ला किती कमी?
हो बाजूला तू, हो बाजूला, तुझ्या डोक्याचं बाहेर यायचं आहे ते लक्ष्मी.
3 लाख म्हणजे हा म्हणजे 2-200च्या 3 नोटा.
इकडे इकडे.
काय हो धनी,
हो बाजूला, तुला काय समजणार? ताबडतोब अशोकला 3 लाख रुपये देऊन टाक.
3 लाख रुपये एवढी मोठी रक्कम आणि ती कशी करता?
अगं त्याचा वाढदिवस आहे, त्याला मित्रांना पार्टी द्यायची आहे.
अहो धनी, हे काही माझ्या बुद्धीला पटत नाही. अहो 3 लाख रुपये.
अगं 3 लाख रुपये म्हणजे तुला जास्त वाटतेत काय? अगे या सोपानराव पाटलाला दिवसाला 5 लाख नुसतं व्याज येते. 3 लाख रुपये म्हणजे शिल्लक गोष्ट आहे. <laughs> देऊन टाक, देऊन टाक.
ठीक आहे, तुम्ही म्हणत आहात तर देते मी 3 लाख रुपये. अहो धनी, एवढा पण लाड करू नका की एक दिवस अशोक तुमच्या डोक्यावर मिरा वाटल्याशिवाय राहणार नाही.
काय बसा उगाच. आबा सांगा काकीच नाही. अहो 3 लाख म्हणजे काय हो? अहो 3 लाखाच्या आपण आठवड्याला बिड्या वडतोय का नाही?
अगं माझा अशोक काय करणार नाही. अशोक म्हणजे माझा गरीब गाय.
हा जसा बाप तसा लेक, काही सुद्धा फरक नाही हो.
ते जाऊन दे, ताबडतोब त्याला 3 लाख रुपये देऊन टाक.
ठीक आहे, येते घेऊन.
अहो द्या की, तुम्ही काय भांगला गेलता होय? काय बायका माणसाची सवय.
अशोक,
हा
हे बघा, हे सवय अशी लागलेली असते.
तुला 3 लाख रुपये देतो, पण त्याचा गैरउपयोग करायचा नाही.
हा
आणि तुम्ही म्हणताय ना पार्टी, गावात पार्टी येता कामा नये.
वा,
त्या सुरेश नायकाचं डबं पकडतेली
पार्टी कसली?
पोलीस पार्टी ना.
अरे अरे अरे, आज वाढदिवस आहे.
हा आणि वाढदिवसाला पहिला आबा एक काम करूया, एक काम करूया, पहिल्या पार्ट्या भरून घेऊया.
वाढदिवस आहे.
अरे हो इकडं.
अशोक, हे 3 लाख रुपये देते खरं, पण आपल्या घरानं पाटलाच आहे.
हा. हा. बरोबर आहे.
ह्या घराण्याच्या इज्जतीला कलंक लागला असं कोणतंही काम करता नाही.
आई म्हणजे तुझा माझ्यावरती विश्वास नाही म्हणायचं.
नाही रे बाबा.
हा.
अरे विश्वास आहे, पण काही जरी झालं तरी आईचं काळीज आहे.
हा. हा, ते खरं आहे तुझं.
चिंता ही असणारच तुझी.
तू माझी काही काळजी करू नकोस आई, मी आहे ना. आता बाबांनी तुला पैसे द्यायला सांगितले तेवढेच आतमध्ये चल, मला पैसे दे, मग मी माझ्या मित्रमंडळी संग जातो.
हो, कोणा संग?
ठीक आहे, चल माझ्यासोबत.
कोणा संग चला?
चल पोरा.
अरे बा, कोणा?
आणि बाबा यांना माझ्या बरोबर पाठवलं पाहिजे.
हा, मी आहे की पार्टीला मी आहे तर.
हा. हा.
अशोकची चांगली काळजी घ्यायची.
तुम्ही काळजी नको आपण संत्रा पेणार नाही आता सांगतो.
हा? अरे
हा?
यात नशेचा काही विषय घ्यायचा नाही.
का?
अशोकवर चांगलं लक्ष ठेवायचं.
मी आहे की हो, तुम्ही का काळजी केली?
हा.
पण आपल्याला बडीशेप द्यायला पाहिजे हा, सांगतो.
ते तुला काय करायचे ते कर.
तुम्ही पहिली ओसी पेत होता का नाही ती पण नको.
अरे ते जाऊ दे.
काकी, काकी इकडे.
ए सध्या, काय रे?
हा बा, तुम्हाला कोणची आणू? आयला काय यायला- हा, नाही, नाही. हा, तुम्हाला वाढदिवसाला काय आणू?
अरे काही सुद्धा नको, आम्हाला जरा महत्वाचं बोलायचं आहे, तू बाहेर जा.
हा? अजून ती राहिलो होय.
ओ धनी,
आवरा माझं उठायला लागलं.
ए मूर्खा, काय रे? अरे मी तसं म्हण ना. अहो धनी, आता माझं वय झालेलं आहे, माझं पाय खूप दुखतात, मला ना घरातलं कुठलंही काम होत नाही आणि ती रकमा जी आहे ती कोणतंही काम व्यवस्थित करत नाही.
काय झालं? हा. म्हणजे ती खायची आळीची रकमा
हो ना,
ती आपण कामावर ठेवली ती
बघल तेव्हा त्या सध्या संग गुलू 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 काय बोलत असते काय माहिती.
तिला बोलवून घे.
तुम्ही बोलवा तिला, मी जाते आत.
रकमे, ए रकमे,
काय हो आबा? आबा कशाला बोलवलं?
तुझी तक्रार आली आहे माझ्याकडं.
माझी?
हा.
आणि कशाची हो आबा?
अग काकूला आता गुडघ्याने जमत नाही,
बरोबर आहे.
त्याकरता तुला वाड्यात कामाला ठेवलं.
हो होय ना.
मग काकू म्हणते काम धंद्याविषयी लक्षच नाही, सारखीच चंद्या संग गुलू गुलू करत बसते.
नाही नाही असं. अहो आबा, मी सगळं काम करते. काकू खोटं बोलत असेल.
करते नाही, काकूच काम तू करते ना
हो, काकूचे पाय चेपते, परत जेवण खाटावरती नेऊन देते, गोळ्या औषध सगळं काकूच बघते मी.
रखमा?
तुम्हाला काय माहिती आहे का आबा? इकडे बघा की, तुम्हाला काय माहिती आहे का? तो चंद्या आहे ना, चंद्या.
अरे हरामखोरा, आम्ही बोलतोय ना.
अहो लांब ना बोला की. अहो
चंद्या चंद्या माहिती आहे का चंद्या?
अगं रकमा, काकूच जसं पाय चेपतेस तसा संचला जरा माझं पाय चिपून देशील का?
हा. हो देणार की. आबा इकडं ऐका माझं, तुम्हाला काय सांगू मी.
हा
खिडकी आहे का नाही आपली स्वयंपाकची खिडकी?
खिडकी
ह्यो चंद्या काय करतो, मळ्यातले काम सोडतोय आणि मी फरची अशी पुसताना पार तो चंद्या काय करतो,
असा करतो,
हो असं करतोय मला. आणि मळ्यात काम बोंबलत जाते ते बघा.
त्याच्यावर लक्ष देऊ नकोस.
त्याला एक ताकीद करा.
हा अगं
होय
चंद्या,
काय आबा तुम्हाला काकीन बोलवली जाऊ.
तिला मी व्यवस्थित सांगितले.
हाय ते मी आबे ऐकले ऐकले ऐकले, जावा तुम्ही.
हा व्यवस्थित बोल म्हणजे झालं.
हाय तुम्ही काळजी करू नये.
रखमा
बर बर येतो येतो. ए काय झालं रे चंद्या?
तुझ्या आईचं भगोल चेपावलं तुझ्या.
हा ए शिव्या देऊ नकोस तर एका बुक्कीत खालचा दात पाडेन.
हा आता 2 वर्ष झालं खालचं दात चुराहून, आता कोणता पाडायचंयस?
हा ये मधला.
हा ही होय. आणि तू काय चाड्या सांगायला लागली तुझं?
हा काय?
हा
अरे तुला काय माहिती आहे का, मला आबाने बोलवलंय संध्याकाळी तेल घेऊन गुडघं चेपायला.
काय ग? हा ग्रेस घेऊन जा, ग्रेस घेऊन जा, त्याशिवाय माझी तलब भागायची नाही.
का
अगं माणसाच्या अवलाद आहे का, कशाला तिथं आबा जाऊ चालल्यास? लय गुणाचं लेकरू आहे ते.
म्हणजे आबा वाईट आहे का?
जायचं नाही, नाहीतर या बघ, तू जर तिथं आबाचं पाय चेपायला गेलीस तर माझ्या अनात माती कालवली.
का गेले. ए अन्नच माती तुझ्या म्हणजे काय रे?
अगं काय हे बघ,
अरे मी त्यांच्या वाड्यात कामाला आहे,
अगं वय त्यांच्या वाड्यात कामाला, पण
जे ते काम सांगतात ते मला केलं पाहिजे.
बरं आपलं काय करते?
तुझं काय रे?
बरं त्यांचं पाय दाब, मग माझं काय करतेस?
हा तुझं काय?
माझं कुठलं काम मळ्यातलं करतेस का नाही?
हो हो करते, पण तुझं तुझं कामाला मी आता जा.
आईला पण काय बी म्हण बरं का.
ए हात सोड.
हो हे ऐक, काय हात काय असा 2 लाखाला विकत आणलायस काय?
हा काय म्हणतो? ए ते माझ्या 10 लाखाचा असू द्या, तू कशाला हात लावतोयस?
बस बस.
आता
तर काय अगं काय मला सांगितलं, कामाला असल्यापासून एखाद दिवस तरी प्रेमानं माझ्या संग बोलतील का सांग बरं?
ए प्रेम म्हणजे काय रे?
हे झालं वाटूळ. प्रेम एवढं साधं कळत नाही.
अरे प्रेम कशा संग खातात हे पहिलं मला सांग.
3 नंबरची बाजरीची भाकरी करायची आणि त्याच्या संग प्रेम खायचं.
बर प्रेम म्हणजे काय?
तुझ्या घरात कोण शहाणं होतं का राशन कार्डच येड आहे?
काय
अरे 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 प्रेम माहित नाही?
नाही.
अगं येडे कसं माहित आहे का, तुझी आई आणि तुझा पप्पा करत होती का नाही तसं.
हा म्हणजे माझ्या आई पप्पा म्हणजे काय, कसलं प्रेम म्हणतात?
ती चाकून मिठा घ्या चाक झिंगाट झिंगाट.
हा चाकूट मिठा झिंगट झिंगट म्हणजे काय रे? अरे इकडं मर की इकडं माझ्याकडे काय तुझं
हे बघ हे बघ, मर म्हणू नकोस.
मग?
मी तुला काय म्हणतोय माझा आहे बोलगाव कोण आहे का?
हा काय?
बरं का, काय म्हण, तुला बघितलं का नाही माझ्या मनात असा काय काहूर उठते म्हणते जेडे.
काय? मला मी काय एवढं देखणे आहे रे?
देखणी नसू दे, अगं देखण्याजवळ काय आहे येडे.
होय.
हे बघ मला सांग, आता ही ऊस आहे, ऊस वाकडा आहे का नाही?
हा. होय.
मग त्याचा रस वाकडा आहे का?
नाही, त्याचा रस गोड लागतो.
मग तसंच आहे की प्रेम ह्यालाच म्हणतात.
होय. होय.
मी सांगू तुला दोन गोष्टी, तू मला कशी दिसतेस?
हो, सांग ना. कशी दिसते?
त्याच्या आईला कवा बघेल तेव्हा तो काय तर माझा घाणा केलेला असतो.
बर सांग मला, मी कशी दिसते?
सांगू?
हा.
चेहरा गोल गोल तुझी,
म्हणजे माझा चेहरा गोल गोल आहे.
काय तुला सांगू येडे, चेहरा बघितला आणि रात्री पाण्याने भिजत होतो आम्ही.
कुठं?
माग
का रे, म्हणजे काय हिरत पडला होतास का?
त्या चेहऱ्यानं मला काय सुचलं नाही. तानाजी वाघेरीकरांना जर उठवलं नसतं तर आमचा रात्री कालाच होता.
हा. बर बर बर, कसा काल होता सांग.
चेहरा गोल गोल तुझी ज्वानी आणि मोल, अग चेहरा गोल गोल तुझी ज्वानी आणि मोल, सदन जीवाची माझ्या प्रेमान बोल गा, प्रेमान बोल, राणी जीवाची माझ्या प्रेमान बोल गा, प्रेमान बोल.
बर.
प्रेमान बोल, प्रेमान बोल, प्रेमान बोल, प्रेमान बोल.
चेहरा गोल गोल, चेहरा गोल गोल तुझी ज्वानी आणि मोल, चेहरा गोल गोल तुझी ज्वानी आणि मोल, सदन जीवाची माझ्या प्रेमान बोल गा, प्रेमान बोल, राणी जीवाची माझ्या प्रेमान बोल गा, प्रेमान बोल.
सजनी माझ्या जीवाची प्रेमान बोल ग, प्रेमान बोल ग. सजनी जीवाची माझी प्रेमान बोल ग, प्रेमान बोल ग.
रेशमे, तुझं नाक मला कसं दिसतंय सांगू का?
कसं दिसतं सांग बरं.
नाक तुझं चाप कळे पव्याचं टोक गडे, नाक तुझं चाप कळे पव्याचं टोक गडे, सोने आई 100 नंबरी नाही गिनी कोण, आई शंभर नंबरी नाही गेली बोल. आता तरी माझ्यासाठी दरवाजा तू खोल, आता तरी माझ्यासाठी दरवाजा तू खोल. सजन जीवाची माझ्या प्रेमान बोल ग, प्रेमान बोल. राणी जीवाची माझ्या प्रेमान बोल ग, प्रेमान बोल.
अरे वा माझ्या पाखरा,
ए पुढं काय झालं सांग पुढं.
मी सांगू तुझं केस मला कसं दिसतात?
कसं दिसतात?
केसाचा ग तुझा जटा नागिनीचा वेडा जसा, केसाचा ग तुझा जटा नागिनीचा वेडा जसा, बाळाला विचारी नागा होऊन वेडा पिसा, होऊन वेडा पिसा. बाळाला विचारी नागा होऊन वेडा पिसा, होऊन वेडा पिसा. तरी झालं नाही माझ्या जीवनाचं मोल, तरी झालं नाही माझ्या जीवनाचं मोल. सदन जीवाची माझ्या प्रेमान बोल ग, प्रेमान बोल. राणी जीवाची माझ्या प्रेमान बोल ग, प्रेमान बोल. अरे वा बाई, तेरा गोल गोल तुझे जॉनी आणि मोल, तेरा गोल गोल तुझे जॉनी आणि मोल. सदन जीवाची माझ्या प्रेमान बोल ग, प्रेमान बोल. राणी जीवाची माझ्या प्रेमान बोल ग, प्रेमान बोल.
ए संध्या, आता मी जाते.
कुणा संग आपल्या ह्या तसं नव्ह, कुणाकडे?
कोणा संग नाही, अरे वाड्यामध्ये जाते काकूंच्या पशी, त्यांना अजून जेवण द्यायचंय.
हा, पण एक काकूंच्या जवळ जा, पण आबापासून चार हात लांब
हा आबाने बोलवलंय मला संध्याकाळी तेल घेऊन.
जाणार आहेस तू?
हा
तेल घेऊन जा, मी मागत काडीपेटी घेऊन येतो.
हा कशाला त्यांना पेटवायला?
तू नुसती मला घरात घाव, तुला धावतो रे का?
बर बर चल चल.
मन भूतांकार कधी ना गेला हो.